मागील पाच वर्षामध्ये मागील पाच वर्षामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात भरपूर गोष्टी घडल्या. पक्ष फुटले, मोठमोठ्या नेत्यांचे पक्षांतर झाले, वेगवेगळ्या युत्या निर्माण झाल्या. एकीकडे महायुती निर्माण झाली, एकीकडे महाविकास आघाडी निर्माण झाली. त्यानंतर लोकसभा निवडणूक झाली, विधानसभा निवडणूक झाली, निकालही लागला. तरीसुद्धा अजूनही अजूनही महाराष्ट्राच्या राजकारणात एक युद्ध एक युद्ध चालूच आहे. Nana patole Nana patole यांनी महायुतीतील महायुतीतील दोन महत्त्वाच्या नेत्यांना ऑफर दिलेली आहे. तुम्ही काँग्रेसमध्ये या, तुम्ही काँग्रेसमध्ये सामील व्हा, असे ते एक प्रकारे म्हणालेले आहे. होळीचं निमित्त साधून त्यांनी ही ऑफर दिलेली आहे. Nana patole यांनी एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे व तसंच अजित पवार यांना ही ऑफर दिलेली आहे की तुम्ही काँग्रेसमध्ये सामील व्हा, तुम्हाला मोठं पद तुम्हाला मोठं पद देण्यात येईल. खरं पाहिलं तर Nana patole काय म्हणाले ते पाहणं सर्वात महत्त्वाचं आहे. होळीचं निमित्त साधून Nana patole म्हणाले, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे दोघांचीही हालत खराब आहे. त्यांना भाजप आता पुढच्या निवडणुकी उभे राहणार नाही अशी पण व्यवस्था करून ठेवणार आहे. त्यामुळे आताही बिघडलेलं नाहीये. काँग्रेसकडे त्यांनी यावं. दोघांनाही जे पहिल्या खुर्चीवर यायचंय, मुख्यमंत्र्यांचं स्वप्न पडतंय, आताही आम्ही ते पूर्ण करू. त्यामुळे महाराष्ट्र वाचवण्यासाठी तुम्ही आमच्याकडे या आणि तुम्हाला जो काही त्रास होतोय त्यातून मुक्त होण्याची संधी आहे. बुरा ना मानो होली आहे.
आता या संदर्भात बावनकुळे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले,
डबल इंजिन सरकारचा संकल्प आहे चौदा कोटी जनतेच्या विकासाचा. त्यामुळे आम्ही विकासाला पुढे नेण्याकरता काम करत आहोत. अशा ऑफरकरिता काम करत नाहीये. Nana patole आणि महाविकास आघाडीला मॅन्डेट मिळाला आहे की त्यांनी अपोजिशनमध्ये काम करावं आणि अपोजिशनमध्ये सरकारला चांगल्या सूचना द्याव्या. आता या संपूर्ण घटनेनंतर लगेचच भरपूर प्रतिक्रिया येत आहे, भरपूर गोष्टी घडत आहे. महाविकास आघाडी टू पॉईंट झिरो असे सुद्धा नावं देण्यात येते. खरंच एकनाथ शिंदे येणार आहे का हे सुद्धा बनतंय, हे सुद्धा चर्चा होतीये. आता नक्कीच राजकारणात काहीही अशक्य नसतं असं म्हणतात, परंतु सध्याची परिस्थिती बघता शंभर टक्के सध्याची जी परिस्थिती ते बघता शंभर टक्के एकनाथ शिंदे व अजित पवार हे काँग्रेसकडे जाणार नाही, शंभर टक्के शिक्कामोर्तब आहे. परंतु तुम्हाला काय वाटतं, पुढे अशा घटना घडू शकतात का? खरंच एकनाथ शिंदे किंवा अजित पवार हे महाविकास आघाडीकडे जाऊ शकतात का? तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा. बाकी व्हिडिओ माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.